नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे 9 वाजले, 9 वाजता खूप छान असं तयार झालं आहे मी आणि परी. तर लग्नाला जायचं आहे ना, तर जाऊबाईच्या भावाचं लग्न आहे. आणि तुम्ही म्हणचाल आज अश्विनी किती असं मेकअप केलेला आहे, तर खूप मेकअप झाले, मला पण एकदम लाजल्यासारखं वाटायला लागलं आहे. पण परी म्हणते राहू दे. काय परी? तर मी म्हटलं तर तोंड वगैरे धुवून आपलं साधं क्रीम पावडर करावं, पण परी म्हणते राहू दे राहू दे तर राहू दे. तर आजची हेअरस्टाईल वगैरे जरा जाऊबाईनं केलेलं आहे, तर बरंच चांगलं असं मेकअप केला आहे, बरोबर तास पाऊन तास गेला आणि सगळे छान तयार झालं म्हणजे झालो आहे आम्ही. तर तिघी जावा एकाच गाडीत आम्ही जाणार आहे, त्यांची एक एक लेकरं, परी आणि त्यांच्या पोरी. होय परी, परी आणि त्यांच्या पोरी. मग जायचं आहे आणि गावातल्या जाऊबाईला जाऊन आणावं लागेल. आम्ही थेट तिकडंच गावात जाऊ. आणि आशाताई जर बोललं तर त्या येतील इथं, आणि आईंचं जर बोललं गावातल्या सासूबाई आणि आई त्यांच्या लेकीच्या गाडीत गेलेत, त्या जावा जावा आणि आम्ही जावा जावा. आणि शेळ्यांचं जातानाच आवरावं म्हणते, इतक्या लवकर जर शेळ्यांना जर वैरण घातलं तर परत त्यांना भूक लागेल. आणि लकीला पण मी सकाळी घातले खायला, आता पण मी त्यांना खायला घालणार आहे. शेळ्यांना पण भरपूर खायला आणि भरपूर पाणी असं ठेवते, म्हणजे काय होईल. मनूला, मनू पण खाऊन गेले, मनूचं काय प्रॉब्लेम नाही, मनू शिकार करून खाऊ शकते. हां, मनू पण खाऊन गेले, त्यामुळे मनूचं पण टेन्शन नाही. हां,
तिथनं वरनं खाली उतरते टाकीवरनं, तिथं काय चपाती दिसते का बघते आणि मग खात बसते.
हां, खात बसते. पण बाहेर चपात ठेवायचं म्हटलं तर आता आज आभाळ पण आलंय, हे बघा वानेर पण यायलंय आणि पावसाचा काही पत्ता नाही, काय नाही.
बॅनर.
पण तरी पण थोडंफार भिजलं तर चपाती खराब पण होईल.
आपल्या तर बॅनर लय यायला.
म्हणजे जातानाच असं भरपूर ना मी चपाती वगैरे घालून जाणार आहे. आणि सईचा सकाळचा डबा वगैरे झालं, आई पण खाऊन गेलेत, आम्ही पण सगळे एक एक चपाती वगैरे खाल्लोय, त्यामुळे पोटाची काय एवढी काय काळजी नाही. आणि खूप लांब लग्न आहे, कवठे महांकाळच्या पुढे आहे, तर करवली या गावात आहे. मी पण त्या गावात पहिल्यांदा चाललेले आहे लग्नासाठी. म्हटलं चला जाऊया सगळेच, त्यांचे पण लग्न कार्य शेवटचं कार्य आहे घरातलं, जाऊबाईंच्या घरातलं. तर आणि ह्यांची पण शेतातली आज थोडीफार कामं आहेत, कामं तर चालूच आहेत, पण लग्न येवं पण करायला <laughs> पाहिजेच. म्हटलं चला जाऊया, तुम्हाला आजचं वातावरण दाखवते. आपल्या इथलं इतकं छान वातावरण झालं आणि ढगाळ अगदी वातावरण, आणि इतकं मेकअप केला छान आणि गरम व्हायला लागले मला. आणि मी असं पदर काढले, कारण की आमच्या इथं ना पदर घ्यावा लागतो. मला मी दाखवते पदर घेऊन मी कशी दिसते. तर हे बघा, पदर घेतल्यानंतर अशी दिसणार आहे मी. आणि साडी अशी आहे. सर साडीचं जर ह्या बोललं तर मला ही साडी ना आपल्या अण्णांनी घेऊन दिलेली आहे, सोलापूरच्या अण्णांनी. तर साडी घेऊन 4.5-5 वर्ष झाले, साडी कधीच घातली नाही, एकदाच घातली होती माझ्या मोठ्या म्हणजे अक्काच्या नंदेच्या मुलीचं लग्न होतं ना त्यावेळेस. त्याच्यानंतर मी साडी कधीच नेसली नाही, कारण की इतकी जड आहे. विशेष म्हणजे ही साडी मला नेसायला पटकन जमत नाही, एक दोन माणसं लागतात ह्याला, परी किंवा सई लागतात, त्यामुळं नाही वेअर केली. म्हटलं चला खूप दिवस झाले साडी हीच नेसावी. तर कशी आहे आमच्या अण्णांची चॉईस हे पण मला सांगा. अशी दिसते साडी. आणि पाठीमागचं हेअरस्टाईल बोललं तर असं केलेलं आहे.
पाठीमागचं हेअरस्टाईल, हेअरस्टाईल पण कशी आले हे मला सांगा. तर वातावरण जर बोललो, सगळीकडे फुलं वगैरे छान छान सडा पडलाय पारिजातकाचा. आणि विशेष म्हणजे इथलं सीन बघण्यासारखं आहे. हे बघा, किती सुंदर अशी फुलं ना स्वस्तिकच्या. आणि सडा पण तेवढंच पडलाय, स्वस्तिकचं पण पडलाय.
इथं बी तोडली ना.
पडचे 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 पाण्यात.
हा, नाहीतर तिथनं पूर्ण असं.
आणि सकाळी चिटचिट येऊन गेले, काय असे चिटचिट आले, सडा मारल्यासारखं आलंय आणि उगाच किचकिच करून गेले. ओ ऐकलं का? या की जरा फोटो काढू, परोबाई काढते. सईबाई असते ना, खूप छान फोटो आले असते. उशीर येत ना, आहेराचं ठेवले, हेच बॅग मेन राहायच म्हटलं, ह्या बॅगेत आहेर ठेवले. आणि ही माझी स्वप्नातली बॅग, तर इतकी मला ही आवडली ही बॅग, खूप म्हणजे खूप मला आवडली. होय, तू दिली म्हणूनच आवडले मला, इतकं म्हणजे भारी वाटायला लागलंय ना. हा, एकदम मस्त.
अशामध्ये ग्रे पण होती.
हा ना, एकदम भारी म्हणजे भारी आवडले. परी हे पण घ्यायचं लक्षात कर रे बाबू. ही ह्यात आहेरच आहे. साडी बदलली तर मग एक साडी घेतली मी एक्स्ट्राच. इकडं ना गंगू संगूला परत एकदा वैरण टाकलं ह्यांनी. होय हो, ते खालनं येऊन असं करा, ती हे करते, ती पिल्ली डोकं काढते ते. भरपूर टाकलं. एवढ्या दिवस काढा बाई, येतो आम्ही 4 वाजतो. ये वापस. <laughs> तरी पण हे करा पाव का इथं इथं इथं.
ते रे येत नाही, येत नाही.
हा? येत ना काय रे? कपडे वाळत घेतले पत्र्यात, नाही भिजत. हिला बघ किती काळजी सावलं आमच्या. आणि सगळे शेवग्याचे फुलं गळाला. अरे लग्नाला जाताना तर लटकू नको की जरा हे. तर एकदम बारीक पाऊस, पाऊस म्हणायचं काय ह्याला, काय म्हणायचं काय माहित. बस होतं ना एवढे दिवसभर ना. बॅगा तयार आहेत, तिथं परी तयार आहे, इथं लकी घर राखायला तयार आहे, तिथं परी काकीची वाट बघते. आणि वैरण वगैरे पाऊस जर आलास तर भिजू नये म्हणून वैरण वगैरे सगळं एका बाजूला लावले. आणि इकडे ह्यांनी तयार. बायकांचं होतंय का नाही, होतंय का नाही? तुमच्या काय बायकोचा प्रॉब्लेम नाही, सकाळीच तयार झाले. आ <laughs> हा, तुमचं दोनदा चहा, तीनदा चहा, नाश्ता पाणी, चपाती, धुणं भांडी, कुलूप लावायचं एक असते आम्हाला.
उरकते ते लगेच.
नुसतं पॅन्ट शर्ट घातली संपलं. हा, आम्ही तयार होस तर नुसतं यांची गाडी पुसायचंच होतं, एवढंच काम होतंय तुमचं. आणि बापरे, पेरूला फुलं आले भरपूर. हे बघा, ह्या वर्षी सरदार पेरूला भरपूर पेरू लागणार आहे. नव्याने अनेक फुलं येत आहेत. हे वा, अगं बाई, पेरू लागायला चालू पण झालेलं आहे बारीक. तर ह्याला ना आताच ढकलूया. ह्यांना थोडं अडचण व्हायला लागले हो. हे अशोकाचं जरा कट करूया, वारं खेळायला नको का? हा.
येते ती पूर्ण भर संपलाय, परत कट करू दे.
अहो पण किती लागलेत कळ्या, अफाट लागलेत. हे बघा, गेल्या वर्षी सरदार पेरूला लय झालं, एक 10-12 लागले होते पेरू. ह्या वर्षी भरपूर. आज पडतंय पाऊस, लय गरम व्हायला लागले मला तर काय सांगू नका. हे लय म्हणजे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. चला निघालो. 12:30ची लग्न होती, बरोबर 11 वाजता गेलो. तसं जर बघायला गेलं तर खूप लवकर आम्ही गेलोय आणि अगदी गप्पा मारत कधी असं <laughs> लग्नाचं ठिकाण आलं हे सुद्धा कळालं नाही. अगदी एन्जॉय करत आलोय. आणि आम्ही असं सगळ्या जावांनी ठरवलंय, लाईफ आपली एकदाच मिळते ना, त्यामुळं ना जे काही इव्हेंट असतील, आपले सण समारंभ, लग्न, आपले जावांचे भावाचे असो किंवा बहिणीचे असो किंवा नंदांचे मुलाबाळांचं असो, असंच अगदी सगळ्यांनी मस्त तयार वगैरे होऊन कामं पण करायची, गप्पा पण मारायचं, एन्जॉय पण करायचं, आनंद पण साजरा करायचा. तर हे आम्ही ठरवलंच आहे. आल्या आल्या ना आधी मावशींना आहेर करून घेतलं, म्हणजे काय होतंय ते पण गडबडीत असतात आणि आपण तर काय नसतो गडबडीत, पण आपलं एक कर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. आता बरेच ताई म्हणतील आहेर उपचार करण्यापेक्षा गिफ्ट आहेर दिलं तर चालेल, पण बघा आपल्या जरी मनात जरी असेल तसं करता येत नाही, कारण की आणखीनही गावभागात पद्धत ओटी भरणे ही पद्धत आहे आणि आपल्या सासवा काय सांगतात ते करावंच लागते. ओटी भरून घेतलं, मावशींच्या पाया वगैरे पडून खुशाली वगैरे विचारले आम्ही तिघीने, जाऊबाईंची पण गाठ आणि माझ्या जाऊबाईने तुम्हाला सांगते तर आम्ही जाईपर्यंत आमच्यासाठी गजरा तयार करून ठेवलेला, पण नको बोललो आम्ही, आधीच हेअरस्टाईल वगैरे करून घेतलेलं ना, पण मनाला एक समाधान वाटलं की आपल्यासाठी इतकं कुतूहलाने इतक्या गडबडीमध्ये गजरा वगैरे जाऊबाईंनी म्हणजे ठेवलं होतं. तर बघा सगळ्यांची लग्नात गाठ भेट तर चाललीच होती. आमच्या जावा जावांच्या ना रील्स काढायचा प्रयत्न चालू होता, थोडासा फसला गेला का सांगते. तर माझ्या जावेच्या भावाचं लग्न होतं, तिला अजिबात मेहंदी काढायला वेळ नव्हता ना, कारण त्या राजस्थानला परत जाऊन परत माघारी आल्या, लग्न अचानक ठरलं, काही गोष्टी त्यांनी मिस केल्या, पण आम्ही त्या गोष्टी अनुभवल्या. त्यांच्या भावाचं ना लग्नाचा दिवस, पण आम्ही मेहंदी, नेलपेंट, नट्टा पट्टा सगळं केलेलं. एवढ्या <laughs> कामातून सुद्धा आमचं इथं रील्स विथ फोटो चालू आहे. इतकं दिवस आनंदात गेला ना आम्हाला, तुम्हाला मी सांगू शकत नाही. तर खरं सांगते, जगता आलं पाहिजे माणसाला. कितीही गडबड घाई असो, आपल्या कुटुंबासोबत वेळ काढून आपल्या जावांशी, मैत्रिणीशी जे काही आपण आयुष्यात केलं नाही ना, त्या गोष्टी जरासं आम्ही करून बघितलं. मी तर अशा गोष्टी पहिल्यांदाच करते आणि खरंच खूप आनंद झाला मला, अति आनंद झाला. आणि इकडे बघा <laughs> लग्नाचा टायमिंग झाला आहे, तर अक्षता वगैरे ना सोहळ्याची प्रत्येकाला घाई असते आणि वेळेवर अक्षता पडावं असं प्रत्येकांचं गडबड चालू असते. तर इथं स्टेजवरती बघा <laughs> आम्ही सगळ्या जावा, जरी भावाच्या म्हणजे जावाच्या भावाचं जरी लग्न असलं, त्यांच्या बरोबरीनं आम्ही हे लग्न एन्जॉय केलेले आहे आज.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. पाहुणे मंडळी सर्वत्र जमले का? अक्षता सर्वांना पोचल्या का? सुमुहूर्त सावधान.
शुभमंगल सावधान. विष्णू श्री कमला शिवाजी कृष्णा
श्री तुम्ही.
लग्न म्हटलं का नाही, ज्याच्या गाठी भेटी होत नाहीत सगळ्यांच्या गाठी भेटी भेटतात. कारण की लग्न हे एक असं समारंभ आहे, त्या लग्नामध्ये 50 गावचे 50 पाहुणे येतात. तर आपल्या बरेच त्यातले ओळखीचे निघतात, काही ओळखीचे नसेल तर मी ओळख करून घेते, ह्याचं हे का त्याचं ते का. आणि ओळख केल्याशिवाय आपल्या ओळखी होत नाहीत आणि ओळखी होणं खरंच खूप गरजेचं आहे आयुष्यामध्ये. आणि त्यामुळं मी सगळ्यांशीच बोलते. आजकाल ना रुखवतामध्ये इतकं कोण देत नाही आणि खरंच मला असं वाटत नाही सगळ्याच गोष्टी द्यावं, पण काही गोष्टी लोक देतात, काही देत नाहीत. आता ज्यांच्या घरी बघा भरपूर असं साहित्य असेल तर डबल डबल साहित्य घरात ठेवणं मला तर वाटते ते बरं वाटत नाही. त्यामुळं आणि मुलीकडचा जो आईवडिलांना खर्च असतो ना, ते मुलीकडच्यांनाच माहीत असतं की ते किती खर्च असतं. त्यामुळं आधी सांगून ठेवलेलं बरं असते मुलाकडच्यांनी. तर आमच्या जाऊबाईच्या आईवडिलांनी पण सांगितलं होतं, आमच्या घरात सगळं आहे, तुम्ही डबल वगैरे काही देऊ नका. डबल डबल साहित्य ठेवण्यापेक्षा आपलं बिना तेच खर्च जर मुलीसाठी कुठलं दागदागिने घेण्यासाठी केला तर योग्य आहे असं मला वाटते. कारण की आजकाल कुठलीही वस्तू स्वस्त नाही आहे, सगळं महाग आहे. आणि आईवडिलांना मुलीची काळजी ते असं तर इतकी काळजी असते ना, खूप अशी काळजी असते. आणि इकडं दंगा गोष्टी चालू आहेत. तर एकदा लग्न पार पडलं का तर नवरा नवरीकडचं लक्ष आपलं हटतं, तर जातं लक्ष पार जेवणाकडे. आणि तिकडे त्यांचं हार घालाघाली वगैरे चालू आहे. तर जेवणाला पण खूप छान मेनू होता, गरम गरम अक्षरशः पुरी, डाळ, जिरा राईस, परत आपलं श्रीखंड, पापड, भजी असं बरंच काय काय होतं. जायचं तर होतं लवकर, कारण संगू गंगूची मला आठवण येत होती, कारण की चारा पाणी त्यांना पुरेल का नाही हे एक चिंता, सुटतेल का हे एक चिंता. त्यामुळे ना गडबड करायला मी चालले होते, पण जाऊबाई बोलल्या की सगळ्यांचे फॅमिली फोटो तर व्हायलाच पाहिजे, जसं जसं जोडी जोडी असो किंवा जावाजावांचे असो किंवा सासवाबरोबरांचे असो, असं फोटोशूट चाललेलं होतं. आणि त्यामुळं ना आम्ही थांबलोच परत. एकदा थांबलं की थांबलं, परत थोड्याफार गप्पा वगैरे चालू असतात ना. आणि कसं लग्न सोहळा पार पडला हे पण मला सांगायला अजिबात विसरू नका. भीती एक होती की इतकं आज आभाळ पण आलं होतं आणि गरमी पण इतकी होती, आज पावसात पचका होतंय की असं वाटत होतं, पण विघ्न म्हणून काय पावसाचं ते <laughs> लग्नावरती आलं नाही, ते एक बरं वाटलं.
तर परत आमच्या गप्पा अजिबात संपत नव्हत्या. म्हणतात की एकाच ठिकाणी जर सगळे जमलो तर काय खरं नाही. तर इकडं बघा, हे परी, परत आमचे भाऊ म्हणजे दीर, सगळे एकत्र बसून <laughs> आणखीन चर्चा चालू आहे. जोपर्यंत आपण लग्न मंडपातनं निघत नाही का तोपर्यंत चर्चा चालूच असणार आहे. बऱ्याचपैकी लग्नातले लोक जे आलेले होते ते आपापल्या घरी निघाले होते आणि हळदी कुंकू वगैरे तर लग्नात चालू असतं आहेर उपचार. आजकाल भेटवस्तू देतात, कोण साडी देतात, तर इथं साड्या वगैरे हळदी कुंकू देऊन चाललं होतं काम. तर प्रत्येकाला साडी, आपलं हळदी कुंकू देणं आठवणीनं इथं आमच्या जाऊबाईचं काम चालू आहे. तर जो मानपान असतो ना तो आमच्याकडे दिलाच जातो अगदी आनंदाने. तर चला म्हटलं, नाही नाही म्हणत 3:30-4 वाजले होते, निघायची तर वेळ झालीच होती आणि आमचे दीर आम्हाला अक्षरशः घालवायला आले होते बाहेर. ते एक मनाला मला खूप समाधान वाटलं. तर कसं बसलोय बघा सगळे आम्ही ना. शिरूर, ओय हो, हे कुठे आहे कोड्याचा माळ?
Shirdhon Tasgaon road.
Shirdhon Tasgaon road.
Tasgaon road.
हा, तर नेक्स्ट टाइम आलो होतो तेव्हा ना कोड्याचा माळ आम्हाला बघायचं होतं, पण रात्रीचे 8 वाजले होते, रात्र झाली होती, त्यामुळे बघितलंच नाही.
कोड्याचा माळ म्हणून ओळख.
आता इतकी सारी टीम आहे, हे सारी आणि पाठीमागे सारे, तर सगळेच आता कोड्याचा माळ बघायला चालू आहे. लग्न बिग्न छान पार पडलं. जाबाईच्या मामाच्या पण घरी जायचंय, थोडंफार तिथं पाहुणचार घेऊन मग जायचंय. मी पण फर्स्ट टाइमच बघते हे, बऱ्याच दिवस ऐकून येते माळ दाखवते तुम्हाला. आणि हेअरस्टाईल पूर्ण बिघडली.
पूर्वीच आहे.
हा,
ते आत्ताच नाही, एक 100-150 वर्षाच्या अगोदरच आहे.
बघा एवढं.
अंदाज माहित नाही मला, असेल ते.
हा ना, बापरे, असं आहे, बसायला पण जागा आहे की.
तयार केलंय हो काहीतरी.
नाही, आता दगड हलवल्यामुळे ते आता कोड सुटते तिथे.
<laughs>
परत त्याच रोडने गेले ना,
सुनीता आत्या, ए परी, सुनीता आत्या चालल्या बघ सोडवायला, जा
तिथनं गेलो त्या अगोदर जाताना.
जा जा परी. ताई तिथे चालले काय? होय हो, तुम्ही सोडवा की, जावा की, बघू की. कविता जावा की, जावा. <laughs> सुनीता ताई, सुनीता आल्या आल्या. ओ चिटिंग करून निघायचंय काय? आली बाई परी, परी आली. तू कोणीकडे जाणार? थांब थांब, जावा.
कुठं बाहेर येत, कुठं बाहेर येत?
का फिरताय गोल गोल?
सोडवला होय, रस्ता सोडवला.
चला.
चला. हा हा, सोडवा चला. परे अजून ते तू किती गोल चक्रा मारते बघू. कविता सोडते का बघू. कविता अडकली.
ए, मी सोडवले, मी सोडवले.
अय, चिटिंग केलं का बसा.
मी चिटिंग केलं नाही स्वामी समर्थाला. आज मी चिटिंगच केलेलं आहे.
हा, या आजपर्यंत कुणाला सुटला नाही.
युट्यूब मध्ये चॅनल तुम्ही कमेंट करा, मी चिटिंग केली का म्हणून सांगा.
होय होय, आले.
ए, नाही, बरोबर आली मी.
खरा आता हे थांबा.
ए, भाऊ विचारा की. भाऊ, मी बरोबर आले का नाही सांगा. मी आले का नाही?
आलं.
नाही, अशा काही कशी मी बरोबर असते ना.
असं तर मधनं आले त्या हो.
ए, नाही म्हणत नाही आली, शपथ नाही आली, नाही आली.
हा हा, सुरीतच आहे तर मधनं.
नाही आलीच नाही, आलीच नाही तर. अहो, मी फिरून तिथनं अशी बरोबर मापात आले मी.
हा, इथनं आलाय. हे कसं जात
मी बरोबर आले, घोड्यात नाही, नाही पडलीच नाही तर उडी मारलीच नाही तर उडी मारलीच नाही तर.
हा ना. हा, इथं आहे वे.
म्हणजे का तीनदा तसं झालंय म्हणजे का.
वर्षिका अजून तिथंच आहे. हा हा, ए फसली परी.
बघ.
परीच बाबा.
कन्फ्युजिंग होतंय तिथं, कन्फ्युज होते. तुम्हाला वाटलं ती दगड आहे म्हणून मी दोनदाही केलं नाही तिथं, ते बरोबर ही झालं, बरोबर ही झालं.
हा, काढलं बे रस्ता. पण तिथनं कसं यायचं का परत माघार फिरते ते? ते कोणी अडकलं काय?
नाही नाही, भाऊनी माझा वे फॉलो केला. येता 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 आलंय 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 या लागले.
परी आज होते का?
काय निघाले
आले की, आले आले आले.
बघू भाऊ तिथं.
थांबा जरा, आमचे मिस्टर राहिलेत. आले का? बर झालं रे बाबा.
हा बा, मी असं झाले, मग आले की बरोबर आले.
कविता कोडा सोडवला, बरं झालं.
मी बी सोडवलंय ती.
तिथं मध्ये मध्ये पहिलं जात नव्हतं, ते दगड हलवल्यामुळं ते
हा,
हलवले ते.
परी बी सुटली.
कशी रचना केली
चला चला, आता चाललोय आम्ही तर मामांच्या घरी.
म्हणून केलेली रचना आहे. केलेलं आहे ना.
मेंढपान केलंय का ते?
असं कोणी केलं म्हणते ते.
हा हा हा,
सोडवलं असं कोणी तर राजाला कोणाला तर सोडवायला लावलं होतं.
बर चला.
ते छान आहे.
अगो बाई,
हा.
पहिली घटना म्हणजे ही मध्ये जात होता का नाही, ती जरा खालीच म्हणून.
हा.
आयुष्य
कोड्याचं माळ, हे कोड्याच्या माळावर इथनं जाताना म्हणजे घेत होती माणसं.
बघा.
इथनं जाताना घेत होती. आडवाडी म्हणजे इथं एकही घर नव्हतं. आता मी जात होतो ना, येत होतो जात होतो, त्यावेळी पण घर नव्हती. आत्ता रात्री वाटत.
हा ना,
का ग भेट का होते आई?
अगं ही विचित्रच होतं आधी, आता भूताटकी ही कमी झाले ना आता. आता हे कविता, आता माणसंच भूत झाले.
बाबा म्हणल्यासारखं आज जाते का इथं?
नाही नाही, आता नाही जात काय.
ताण असायचा आणि रहदारी कमी असायची.
माझी सुद्धा वाहन आली
संध्याकाळचं.
जात नाही ते.
कोड्याचा माळ बघितल्यानंतर आम्ही थेट चाललो मुळणगावला. तर इथं एडिट करताना बघा, मला एकतर एडिट करताना उशीर झाला आणि झोप आणि कंटाळा आला होता. इतकं छान मुळणगावला जाताना सीन आणि तो गावचा भाग इतका आवडला. अक्षरशः एका जर डायरेक्टरनं जर बघितलं ना, तर तिथं मालिकेचं किंवा पिक्चरचं शूट केल्याशिवाय त्याचं मन राहणार नाही. तर ती क्लिप राहिली माझ्या हातून, ती मी उद्याच्या व्हिडिओमध्ये मी ॲड करते. पाहुणचार वगैरे घेतला पाहुण्यांच्या घरातून आणि तेथून निघून परत आम्ही आमच्या मार्गाला निघालो सांगोला जाण्यासाठी. तर सगळ्यांसाठी एका ठिकाणी थांबून कोणाला चहा, कॉफी आणि लहान मुलांना जे काय खायचं आहे ते खायला घेतलं. का होतंय, पोरं शांत झाले आणि दुसरी गोष्ट आम्हाला पण थोडा कंटाळा आला होता. पाहुण्यांच्यात गेल्यानंतर आमचं चहा पाणी झालंच होतं. तर चला म्हटलं, गुळाचा चहा होता इथं, अगदी हेल्दी गुळाचा चहा, गुळाची पेस्ट्री, जे काय क्रीम रोल वगैरे होतं, सगळं गुळाचंच प्रकार होतं. त्यामुळे म्हटलं चला खाऊ. तर असा आमचा आजचा व्हिडिओ होता. आणि दुसरी गोष्ट, घरामध्ये थोडं जरी फुटलेलं कप जरी असेल तर फेकून देतो आणि चांगल्या कपात पितो. बाहेर पैसे देऊन फुटलेल्या कपात पिण्याची पाळी आली. कसं असतंय ना, सगळं उलटच आहे. तर अशा प्रकारे.